महानगरपालिकांचा महानिकाल, मुंबईत पहिल्यांदाच होणार भाजपचा महापौर. मुंबईसह राज्यातील जवळपास 25 महानगरपालिकांमध्ये भाजपने मित्र पक्षासह मिळवून विरोधकांचा पराभव करत आपली ताकद सिद्ध केल्याचं एकंदरीत चित्र सध्या दिसत आहे. शिंदे सेना आणि rashtrawadi congress म्हणजेच ajit pawar गट यांची अवस्था या निवडणुकीत विचार करायला लावणारी ठरली आहे. गेल्या 25 वर्षापासून मुंबईवर उद्धव ठाकरे यांचा दबदबा होता, पण यंदा भाजपने शहराच्या राजकारणात ऐतिहासिक बदल हा घडवून आणला आहे. आतापर्यंत भाजप शहरातील प्रमुख पक्ष म्हणून मोठ्या प्रमाणात दिसलेला नव्हता. सध्या भाजप 90 जागा खिशात करून बहुमताने विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे, तर शिंदे सेना 28 जागांवर आघाडीवर आहे. या निकालामुळे मुंबईत महापौर पदासाठी भाजपचा रस्ता हा मोकळा झाल्याचे चित्र देखील दिसून येत आहे. त्यामुळे आता महापौर नेमका कोण असणार, तो मराठी असणार का, याच्या चर्चांना देखील उधाण आलं आहे. तर आता वाजले आहेत 7:30, 8ची वेळ होत आली आहे. आतापर्यंतचे निकाल जर का आपण हाती घेतले तर त्यानुसार पुढील काही अपडेट्स आहेत त्या जाणून घेऊया. महायुती 108, ठाकरे बंधू 70 तर इतर 35. यामध्ये भाजप 82 जागांवर आघाडीवर आहे, shivsena 26, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे 63, मनसे 7, काँग्रेस 22 जागांवर आहे तर इतर 13. प्रभाग क्रमांक 191 मधून शिवसेनेच्या विशाखा राऊत विजयी झालेले आहेत. राऊत यांनी प्रिया सरवणकर यांचा पराभव केलेला आहे. एकीकडे जर का आपण पाहिलं तर सदा सरवणकर यांचे पुत्र म्हणजे समाधान सरवणकर यांचा देखील पराभव झाला आहे आणि त्यांची मुलगी प्रिया सरवणकर यांचा देखील पराभव झालेला आहे. मुंबईत वॉर्ड क्रमांक 94 मधून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रज्ञा भूतकर या देखील विजयी झालेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 118 मधून उद्धव सेनेच्या सुनीता जाधव विजयी झालेल्या आहेत. विक्रोळी प्रभाग क्रमांक 117 मधून श्वेता पावसकर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या आहेत त्या विजयी झालेल्या आहेत आणि 13,440 मतं त्यांना आहेत. तर संजय राऊत यांची पहिली प्रतिक्रिया ही ट्विटच्या मार्फत समोर आलेली आहे. मुंबई महापालिका निकाल हा जाहीर करण्यात आलेला नाही, अद्यापही हा पूर्ण निकाल जाहीर झालेला नाही असं राऊत म्हणतात. 60 ते 75 प्रभागांची मतमोजणी शिल्लक असून ते निकालांचे आकडे दाखवले जात आहेत ते खोटे ठरणार आहेत, लढत अटीतटीची आहे असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. पण shivsena MNC टक्कर देत आहे, भाजप आकड्यांचा भ्रम पसरवत आहे असं देखील राऊत त्यांच्या ट्विट मार्फत म्हणाले आहेत.
तर दुसरीकडे राज्यातील दमदार विजयानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देखील पहिली प्रतिक्रिया ही समोर आली आहे. महाराष्ट्राचे आभार. राज्यातील उत्साही जनतेने एनडीएच्या जनहिताकारी आणि सुशासनाच्या अजेंड्याला आपले आशीर्वाद दिले आहेत. विविध महानगरपालिका निवडणुकांचे निकाल हे दर्शवतात की महाराष्ट्रातील जनतेशी एनडीएचे नाते अधिक दृढ हे झाले आहे. आमच्या कामगिरीला अनुभव आणि विकासाची दृढ जनतेला महाराष्ट्रभर जनतेसोबत राहून अहोरात्र परिश्रम करणाऱ्या एनडीएच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मला अभिमान आहे. त्यांनी आमच्या युतीच्या कामगिरीबाबत माहिती देताना आगामी काळासाठी आमचा दृष्टिकोनही अधोरेखित केला आहे आणि विरोधकांच्या खोट्या आरोपांना प्रभावीपणे प्रत्युत्तर दिलं आहे. त्यांना माझा हार्दिक शुभेच्छा, असं नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत शुभेच्छा दिल्या आहेत. तर दुसरीकडे ठाकरे बंधूंच्या विजयी उमेदवारांचा देखील एकंदरीत धावता आढावा घेऊया. mumbai महानगरपालिकेत महायुतीला शह देण्यासाठी तब्बल 20 वर्षानंतर ठाकरे बंधू हे एकत्र आलेत. उद्धव ठाकरेंचा shivsena ठाकरे गट आणि राज ठाकरेंची मनसे यांची युती झाली. ठाकरे बंधूंच्या या युतीला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने देखील पाठिंबा दिला. shivsena ठाकरे गटाने 164, मनसेने 53 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने 10 जागा लढवल्या. तर दुसरीकडे ठाकरेंचा गड काबीज करण्यासाठी भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेने पूर्ण ताकदीनिशी मैदानात हे उतरले होते. मुंबईत एकूण ठाकरेंचे आता नेमके किती उमेदवार विजयी झाले आहेत याची एकंदरीत माहिती जाणून घेऊया. mumbai महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांची विजयी उमेदवारांची यादी. योगिता कदम वॉर्ड क्रमांक 37, तुळशीराम शिंदे वॉर्ड क्रमांक 40, लोणा रावत वॉर्ड क्रमांक 73, प्रमोद सावंत वॉर्ड क्रमांक 75, शिवानी परब वॉर्ड क्रमांक 77, सोनाली सावे वॉर्ड क्रमांक 83, पूजा विश्वनाथ महाडेश्वर वॉर्ड क्रमांक 87, शर्वरी सदा परब वॉर्ड क्रमांक 88, गीतेश राऊत वॉर्ड क्रमांक 89, दीपक सावंत वॉर्ड क्रमांक 111, सुनील मोरे वॉर्ड क्रमांक 123, सकीना शेख वॉर्ड क्रमांक 124, चित्रा सांगळे वॉर्ड क्रमांक 158, मिलिंद वैद्य वॉर्ड क्रमांक 182, TM Jagdish ward क्रमांक 185, अर्चना शिंदे वॉर्ड क्रमांक 186, जोसेफ गोळी वॉर्ड क्रमांक 187, हेमांगी वरळीकर वॉर्ड क्रमांक 193, निशिकांत शिंदे वॉर्ड क्रमांक 194, विजय बाणके वॉर्ड क्रमांक 195, पद्मजा चेंबूरकर वॉर्ड क्रमांक 196, उर्मिला पांचाळ वॉर्ड क्रमांक 200, श्रद्धा पेडणेकर वॉर्ड क्रमांक 204, रमाकांत रहाटे वॉर्ड क्रमांक 208, सोनम जामसुतकर वॉर्ड क्रमांक 210, तर मनसेच्या उमेदवारांची यादी जाणून घेऊया. वॉर्ड क्रमांक 38 सुरेखा परब, वॉर्ड क्रमांक 74 विद्या आर्या, वॉर्ड क्रमांक 128 सई शिर्के.